तीर्थक्षेत्र पैठणमधील गोदावरी नदीमध्ये स्वच्छताचे काम केल्यास खोटे गुन्हे दाखल करण्याची,जीवे मारण्याची धमकी.गुन्हे दाखल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र पैठणमध्ये दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी अँतोन श्यामसुंदर गायकवाड संस्थापक अध्यक्ष नागापूर भाजीपाला व्यापारी असोसिएशन संचालित गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण तथा Tez Khabar Maharashtra News उपसंपादक सोमनाथ केरूजी घोडके कामगार, महिला कामगार हे गोदावरी नदीपात्रातील स्वच्छताचे काम करत असताना गोदावरी नदीपात्रातील नाथमोक्ष घाटावर दशक्रिया विधीसाठी तसेच गोदावरी नदीमध्ये आंघोळ करून एकनाथ महाराज यांच्या दर्शनास आलेले वारकरी, हास्ती रक्षा टाकणारे भाविक भक्त यांची लूटमार, दमदाटी, हातपाय तोडणारे बाळू चंद्रकांत घोडके, अतुल कातकडे, रवींद्र चंद्रकांत घोडके, आदित्य बाळू घोडके सर्व राहणार साठेनगर पैठण असे माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले की तू इथे नदीचे स्वच्छताचं काम करू नको, तुझ्यामुळे आम्हाला पैसे भेटत नाही, लोक तुला पैसे देतात, तू यानंतर नदीमध्ये स्वच्छताचं काम करायचं नाही असं म्हणून मला शिवीगाळ करून तुझ्यावर आम्ही खोटे गुन्हे दाखल करू, तुला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. नंतर वरील लोकांवर कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी तक्रार दाखल केली. यावरून पैठण पोलीस स्टेशन ठाणे अंमलदार यांनी वरील गुंड लोकांवर भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस कायद्याचे कलम तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन, तीन, पाच याप्रमाणे गुन्हे दाखल केले आहेत. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अँतोन गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.